जून महिन्याच्या पावसाचा अंदाज हवामान विभागाने नेमकं का बदलला?
काही जिल्हे दिसत आहेत की ज्याच्यामध्ये पुणे, नाशिकचा काही भाग, नाशिक, पुणे, अहमदनगर या भागांमध्ये सरासरीपेक्षा पाऊस काहीसा कमी असेल. मराठवाड्याचे सगळे आपण जिल्हे पाहिले तर इथे आपल्याला निळ्या रंगाची गडद छटा दिसते. याचा अर्थ इथे सरासरीपेक्षा पाऊस जास्त राहण्याची शक्यता किंवा प्रॉबेबिलिटी जी आहे ती अतिशय जास्त आहे.
तर पुढच्या 4-5 दिवसांमध्ये पावसाचा अंदाज काय सांगतो?
25 तारखे म्हणजे जर आपण 24 तारखेपर्यंत पाहिलं तर राज्यात सर्वदूर पावसाचं आपल्याला प्रमाण वाढलेलं दिसून येत आहे.
25.
आणि त्याच्यानंतरचे पुढचे 25-26 जूनपर्यंतचा जर आपण एकूण कालखंड पाहिला किंवा साधारण जूनच्या शेवटापर्यंत, तर राज्याच्या दृष्टीने मान्सूनचं प्रमाण हे अतिशय पावसाचं समाधानकारक असणार आहे. सर्वदूर पाऊस असेल, अनेक ठिकाणी किंवा तुरळक ठिकाणी मुसळधार पावसाची सुद्धा शक्यता आपण सांगू शकतो ह्याच्यात.
बरोबर. नमस्कार, ॲग्रोवनमध्ये आपल्या सगळ्यांचं पुन्हा एकदा स्वागत. भारतीय हवामान विभागानं काल रात्री आपला जून महिन्याच्या पावसाविषयीचा सुधारित अंदाज जाहीर केला आणि त्यानंतर एक चर्चा सुरू झाली, सोशल माध्यमांमध्ये बातम्या यायला लागल्या की हवामान विभागाचा जून महिन्याचा अंदाज चुकला, त्यामुळे त्यांनी सुधारित अंदाज दिला. मग नेमकं तथ्य काय आहे? हवामान विभागानं सुधारित अंदाजात नेमकं काय म्हटलंय? खरंच अंदाज चुकला का, किंवा या पुढच्या काळामध्ये पावसाचा अंदाज काय आहे? ह्या सगळ्या आपल्या प्रश्नांची उत्तरं जाणून घेण्यासाठी आज आम्ही नेहमीप्रमाणे आलेलो आहोत. हवामान विभाग जो काही अंदाज देतं तो अंदाज जिथं तयार केला जातो, जिथं त्या अंदाज बनवण्याचं काम केलं जातं, त्या विभागामध्ये आपण आलेलो आहोत आणि आपल्यासोबत आहेत हवामान अंदाज विभागाच्या प्रमुख डॉक्टर मेधा खोले मॅडम. मॅडम, आपलं स्वागत आहे ॲग्रोवनमध्ये.
नमस्कार.
मॅडम, हवामान विभागानं काल अंदाज जाहीर केला, रात्री सुधारित अंदाज जाहीर केला आणि जून महिन्याच्या पावसाचा अंदाज बदलला असं सांगितलं जातं. मग हा जून महिन्याच्या पावसाचा अंदाज हवामान विभागानं नेमकं का बदलला?
बदलला असं म्हणता येणार नाही, कारण हवामान विभागाची एक अशी प्रोसिजर आहे किंवा त्याचा प्रोटोकॉल असा आहे की जसा जसा डेटा अपडेट होत जातो तस तसं मॉडेलमध्ये तो नवीन डेटा आपण इन्कॉर्पोरेट करतो आणि त्यानुसार सुधारित अंदाज दर अपडेटेड अंदाज दिले जातात.
बर.
त्याच्यामुळे तो बदलला असं म्हणता येणार नाही, हा सुधारित अंदाज आहे असं आपण म्हणतो.
अच्छा.
आणि हा काल जो अंदाज जाहीर केलेला आहे हवामान विभागाने, त्यानुसार हा जून महिन्याचा सुधारित अंदाज आहे आणि तो आपण या नकाशामध्ये वेगवेगळ्या रंगांच्या माध्यमातून बघू शकतो अशा पद्धतीने की ज्या ठिकाणी पाऊस कमी होण्याची शक्यता आहे तिथे पिवळा किंवा लाल रंगाने तो दाखवलाय तो भाग, जिथे सामान्य किंवा सरासरी इतका पाऊस होईल तो हिरव्या रंगाने दाखवलाय आणि जिथे निळा रंग आपल्याला दिसतोय, निळ्या रंगाच्या छटा दिसतायत, तिथे पाऊस हा सरासरीपेक्षा जास्त होईल असा हा अंदाज आहे.
बरोबर. अच्छा. अच्छा.
आणि याच्यात आपण बघू शकतो या अंदाजानुसार संपूर्ण भारत देशामध्ये जून महिन्याच्या अखेरीपर्यंत मान्सूनचा पाऊस हा सरासरीपेक्षा 92% होणार आहे, म्हणजे सरासरीपेक्षा काहीसा कमी होणार आहे.
कमी होणार.
पण हा अंदाज हे एक लक्षात घेतलं पाहिजे की संपूर्ण भारतासाठी आहे.
अच्छा.
आणि त्याच्यामध्ये मुख्य जर आपण बघितलं तर उत्तरेकडची जी सगळी राज्य आहेत, जम्मू काश्मीर, उत्तराखंड, हिमाचल प्रदेश, पंजाब, हरियाणा, उत्तर प्रदेश, राजस्थानचा बराचसा भाग, मध्य प्रदेशचा पूर्व भाग आणि पूर्वेकडचा भाग बिहार, झारखंड, मध्य प्रदेश, छत्तीसगड, ओरिसा, बंगाल, तर ह्या सगळ्या भागांमध्ये आपण बघतोय की पिवळा रंग आपल्याला प्रामुख्याने दिसतोय.
हं, हं.
याचा अर्थ या सगळ्या भागांमध्ये जून महिन्यामध्ये सरासरीपेक्षा मान्सूनचं प्रमाण हे कमी असणार आहे आणि त्याच्यामुळे तो सगळा भाग जो आहे या भागातला पाऊस कमी होणार आहे.
कमी असतं.
त्याचा अंदाज हा ऑल इंडिया लेव्हलवरती सरासरीपेक्षा 92% पाऊस होईल असा त्याच्यामध्ये तो रिफ्लेक्ट झालेला आहे.
हं.
पण आपण जर आपल्या राज्यापुरता विचार केला, महाराष्ट्र राज्यापुरता विचार केला, तर आपण इथे बघू शकतो की राज्यात बऱ्याचशा ठिकाणी, बहुतांश ठिकाणी आपल्याला निळ्या रंगाच्या छटा दिसत आहेत.
हं, हं.
याचा अर्थ राज्यातल्या या सगळ्या भागांमध्ये पाऊस हा सरासरीपेक्षा जास्त असणार आहे, अभाव नॉर्मल जून महिन्याचा.
जास्त असतं. हं, हं.
फक्त आपल्याला इथे हे काही जिल्हे दिसत आहेत की ज्याच्यामध्ये पुणे, नाशिकचा काही भाग, नाशिक, पुणे, अहमदनगर या भागांमध्ये सरासरीपेक्षा पाऊस काहीसा कमी असेल आणि त्याचबरोबर विदर्भामध्ये नागपूर, यवतमाळ, वर्धा हे जिल्हे किंवा कोकणामध्ये पालघर, ठाणे, मुंबई, रायगडचा उत्तर भाग, सातारा या जिल्ह्यांमध्ये सरासरीच्या प्रमाणा इतकाच पाऊस असेल.
बरं.
आणि हे सगळे जिल्हे आत्ता सांगितलेले सोडले, ते वगळले तर महाराष्ट्रातल्या इतर सर्व जिल्ह्यांमध्ये सरासरीपेक्षा पावसाचं प्रमाण जून महिन्यातलं जास्त राहणार आहे.
हं, हं.
आणि विशेषतः marathwada चे सगळे आपण जिल्हे पाहिले तर इथे आपल्याला निळ्या रंगाची गडद छटा दिसते. याचा अर्थ इथे सरासरीपेक्षा पाऊस जास्त राहण्याची शक्यता किंवा प्रॉबेबिलिटी जी आहे ती अतिशय जास्त आहे.
हं, हं. बरं.
त्याच्यामुळे ह्याचा जर आपण असा विचार केला की तो अंदाज चुकला किंवा म्हणजे भारतातच एकूण कमी पाऊस होणार आहे, तर तसं नाही आहे. महाराष्ट्राच्या दृष्टीने हा अंदाज अतिशय चांगल्या पद्धतीचाच आहे. हे 2-3 जिल्हे जर वगळले तर संपूर्ण राज्यामध्ये मान्सूनचं प्रमाण जूनमध्ये हे चांगलं असणार आहे.
हं, हं. अगदी बरोबर. आता मॅडम आपण सांगितलं की विशेषतः उत्तर भारत किंवा इकडं नैऋत्य भारतामध्ये पूर्वेकडच्या भागांमध्ये पावसाचं प्रमाण जूनमध्ये कमी राहू शकतं. तर याचं प्रामुख्यानं कारण काय? कारण पहिल्या अंदाजामध्ये हवामान विभागानं सांगितलं होतं की 92 ते 108% म्हणजे सरासरी काही भागांमध्ये. तसं पाहिलं तर टेक्निकली अंदाज बरोबर आहे की 92% आधी पण सांगितलं होतं ज्या उत्तरेच्या भागामध्ये.
बरोबर.
तर त्याचं प्रामुख्यानं कारण काय आहे की मान्सून पुढे सरकला नाही म्हणून पलीकडे पाऊस कमी आहे का काय?
बरोबर आहे. त्याचं मुख्य कारण हे आता आपल्याला माहिती आहे की मान्सूनची जी उत्तरी सीमा आहे ती संपूर्ण दक्षिण भारत आणि महाराष्ट्राच्या बऱ्याचशा भागात, पूर्व विदर्भ वगळता अशी ही सीमा जाते आणि ईशान्येकडच्या राज्यात, तर या सगळ्या भागामध्ये मान्सून आता दाखल झालेला आहे.
हं, हं.
पण हा उर्वरित जो भारताचा भूभाग आहे तिथे अजून मान्सून पोहोचायचा आहे.
हं, हं.
आणि आत्ताची जर हवामानाची परिस्थिती पाहिली तर पुढचे 3-4 दिवसमध्ये मान्सून विदर्भामध्ये किंवा इतर या पूर्वेकडच्या राज्यांमध्ये पुढे सरकण्यासाठी परिस्थिती अनुकूल आहे. तर हा जूनचा एक साधारण 3 आठवड्याचा जो काळ गेलेला आहे, कारण आज 19 जून आहे आणि पुढे मान्सून हा पुढे सरकेपर्यंत साधारण 20-22 जूनपर्यंत या भागामध्ये तो पोहोचेल अशी आजची शक्यता आहे.
अच्छा. हं, हं. बरं.
तर हे जर आपण बघितलं आणि त्याच्या पुढे उत्तरेकडे जाण्यासाठी आणखीन अवधी लागू शकतो. तर हा जो एक विलंब झालेला आहे की मान्सून या सगळ्या भागांमध्ये पोहोचण्यासाठी, ज्याला आपण लेट ॲडव्हान्स किंवा डिलेड ॲडव्हान्स म्हणतो, या भागामध्ये मान्सून पोहोचण्यासाठी जो उशीर झालेला आहे, विलंब झालेला आहे, त्याचे ते एक मुख्य कारण आहे की ज्यामुळे या सगळ्या भागांमध्ये मान्सून अर्थातच की कारण जूनचे दिवस संपत येतील तोपर्यंत आणि त्याच्यामुळे जूनमधल्या पावसाचं प्रमाण या सगळ्या भागांमध्ये हे कमी राहणार आहे सरासरीपेक्षा.
हं. हं. हं, हं.
त्याच्या उलट ज्या ठिकाणी मान्सून पोहोचलेला आहे तिथे आपण बघतोय की अंदाजानुसार पावसाचं प्रमाण हे सरासरीपेक्षा जास्तच राहणार आहे.
जास्त आहे. अगदी बरोबर. आता मॅडम, आपण जूनविषयी सांगितलं की महाराष्ट्रामध्ये विशेषतः जूनमध्ये सरासरीपेक्षा अधिक पाऊस बहुतांशी भागांमध्ये असणार आहे. तर आता 19 जूनपर्यंत किंवा 18 जूनपर्यंत आतापर्यंत राज्यात जिल्ह्याने या पावसाचं प्रमाण कसं राहिलं हे आपल्याला काही सांगता येईल का?
हो, आपण ते बघू शकतो जिल्हानिहाय कशी पावसाची परिस्थिती आहे. हा महाराष्ट्र राज्याचा नकाशा आहे जिल्हानिहाय आणि ह्याच्यामध्ये हे जे वेगवेगळे आपल्याला रंग दिसत आहेत ते असे आहेत की पावसाचं प्रमाण दाखवतं ते आणि हे 1 जूनपासून 19 जूनपर्यंतचा राज्यात जिल्हानिहाय झालेला पावसाचं प्रमाण याच्यामध्ये आपण बघतोय.
हम्म.
याच्यामध्ये लाल आणि पिवळे जे रंग आहेत ते हे दाखवतात की सरासरीपेक्षा त्या जिल्ह्यांमध्ये पाऊस कमी झालेला आहे.
हम्म. बरं.
हिरवा रंग दाखवतो की सरासरीच्या जवळपास झालेला आहे आणि निळा रंग जो दाखवतोय म्हणजे हा निळा फिका निळा आणि गडद निळा, तर हे दोन्ही जे निळे रंग आहेत ते दाखवतात की सरासरीपेक्षा या जिल्ह्यांमध्ये पाऊस जास्त झालेला आहे.
हम्म, हम्म.
त्या त्या जिल्ह्याची जी सरासरी आहे जून महिन्याची म्हणण्यापेक्षा आत्तापर्यंत म्हणजे 1 जून ते 19 जून या काळामध्ये जी त्या त्या जिल्ह्याची सरासरी आहे त्यापेक्षा पावसाचं प्रमाण कसं राहिलेलं आहे आत्तापर्यंत हे या नकाशामध्ये आपण दाखवलेलं आहे.
19 जूनपर्यंत. हम्म, हम्म, हम्म.
तर आपण बघू शकतो की कोकणातल्या सगळ्या जिल्ह्यांमध्ये म्हणजे पालघर, ठाणे, मुंबई, रायगड, रत्नागिरी, सिंधुदुर्ग आणि दक्षिण मध्य महाराष्ट्राचा कोल्हापूर हा जिल्हा आणि विदर्भातले बरेचसे जिल्हे आपण सगळे पाहिले म्हणजे विदर्भातले फक्त बुलढाणा, अकोला, वाशिम हे 3 जिल्हे जर आपण वगळले तर बाकी पूर्ण विदर्भामध्ये सगळ्या जिल्ह्यांमध्ये आणि या सगळ्या जिल्ह्यांमध्ये मान्सूनचं सरासरीपेक्षा पावसाचं प्रमाण या काळामध्ये कमी राहिलेलं आहे.
हम्म. कमी राहील.
आणि नंदुरबार, कारण नंदुरबार जिल्ह्यामध्ये अजून मान्सून पोहोचलेला नाही आहे.
हम्म, हम्म.
त्याचबरोबर marathwada मध्ये हिंगोली या सगळ्या जिल्ह्यांमध्ये पावसाचं प्रमाण हे अजूनपर्यंत सरासरीपेक्षा कमी राहिलेलं आहे. धुळे, नाशिक, सातारा या जिल्ह्यांमध्ये पावसाचं प्रमाण हे सरासरी इतकं राहिलेलं आहे आणि बाकीच्या सगळ्या जिल्ह्यांमध्ये आणि विशेषतः marathwada सारखा जो आपण पर्जन्य छायेचा प्रदेश म्हणतो त्या सगळ्या जिल्ह्यांमध्ये असेल, जालना, परभणी, लातूर, बीड, सोलापूर, धाराशिव या सगळ्या जिल्ह्यांमध्ये मान्सूनचं प्रमाण हे आत्तापर्यंत सरासरीपेक्षा जास्त राहिलेलं आहे.
अच्छा. हम्म. जास्त राहील.
म्हणजे 60% जास्त सरासरीपेक्षा, कारण हा गडद निळा रंग दाखवतो की सरासरीपेक्षा 60% जास्त पाऊस या सगळ्या जिल्ह्यांमध्ये झालेला आहे.
हम्म, हम्म. अगदी बरोबर. आता मॅडम, हे झालं आतापर्यंत म्हणजे आजपर्यंत 19 जूनपर्यंत झालेलं पावसाचं. तर आता बहुतांशी जिल्ह्यांमध्ये पावसाने उघडीप दिलेलं मागच्या काही दिवसांपासून काही ठिकाणी आपण बघतो की आता विदर्भ आणि विशेषतः कोकणामध्ये अनेक ठिकाणी पाऊस नाही आहे. तर पुढच्या 4-5 दिवसांमध्ये पावसाचा अंदाज काय सांगतो?
हां, आपण पुढच्या 4-5 दिवसामध्ये जर आपण पावसाचा अंदाज पाहिला तर आपण असं बघू शकतो.
हा आजचा पाऊस आहे म्हणजे 19 तारखेचा. तर याच्यात पुन्हा असंच हे जे आत्ता रंग मी आत्ता एक्सप्लेन केले त्याच पद्धतीने ही कलर स्कीम आहे. तर पांढरा रंग म्हणजे नो रेन किंवा त्या ठिकाणी पाऊस अपेक्षित नाही आहे आणि बाकी रंग आत्ता सांगितले त्याप्रमाणेच आहे. तर आपल्याला असं दिसतं की आजचा म्हणजे 19 तारखेचा जो पाऊस आहे तो मुख्यतः कोकण किनारपट्टीमध्ये जास्त आपल्याला कॉन्सन्ट्रेट झालेला दिसतोय आणि त्याचबरोबर पूर्व विदर्भामध्येही पावसाची शक्यता आहे. आणि जसजसे पुढचे आपण बघू, हा 20 तारखेचा पाऊस आहे, तर आपण बघतो की इथे पुन्हा विदर्भामध्ये पावसाचं प्रमाण आपल्याला वाढलेलं दिसतंय. त्याचबरोबर कोकण किनारपट्टीमध्ये वाईड स्प्रेड रेन अपेक्षित आहे आणि त्या काही ठिकाणी मुसळधार पावसाची सुद्धा शक्यता दक्षिण कोकणामध्ये विशेषतः आपल्याला दिसते, रत्नागिरी, सिंधुदुर्ग या जिल्ह्यांमध्ये. आणि हा उद्याचा आहे 20 तारखेचा.
हा उद्याचा आहे.
त्याच्यानंतर आपण 21 तारखेचा जर पावसाचा अंदाज पाहिला तर थोड्याफार प्रमाणात असं चित्र दिसतंय आणि आपण असं बघतो की संपूर्ण विदर्भामध्ये पावसाचं प्रमाण हे वाढलेलं आपल्याला दिसतंय. त्याचबरोबर दक्षिण कोकणातलंही प्रमाण मुसळधार पावसाचं आपल्याला वाढलेलं दिसतंय. आणि 21 तारखेचा जर पाऊस, 22 तारखेचा जर पाऊस पाहिला तर आपल्याला असं दिसतं की मराठवाड्यातल्या काही भागातही पावसाचं प्रमाण आपल्याला आदल्या दिवशीच्या तुलनेपेक्षा वाढलेलं दिसतंय. आणि 23 तारखाचा पाऊस पाहिला तर पुन्हा आपल्याला असं दिसतंय की दक्षिण कोकणामध्ये विशेषतः सिंधुदुर्ग आणि रत्नागिरीमध्ये पुन्हा एकदा मुसळधार पावसाची शक्यता आपल्याला दिसून येते. आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे मराठवाड्यामध्ये सुद्धा काही ठिकाणी तुरळक ठिकाणी मुसळधार पाऊस होण्याची शक्यता आपल्याला दिसते 23 तारखेला. आणि 24 तारखेला आपण बघू शकतो की मध्य महाराष्ट्रामध्ये सुद्धा पावसाचं प्रमाण हे काही प्रमाणात आपल्याला वाढलेलं दिसून येत आहे.
म्हणजे 24 तारखेला राज्याच्या अनेक भागांमध्ये पावसाचा अंदाज आहे.
हो, 24 मध्ये. आणि पुढचा जर आपण पाहिला 25 तारखेचा अंदाज तर आपण बघू शकतो की बऱ्याच ठिकाणी राज्यात सर्वदूर पावसाचं प्रमाण आपल्याला दिसू शकतं. आणि विशेषतः तर 25 तारखे म्हणजे जर आपण 24 तारखेपर्यंत पाहिलं तर राज्यात सर्वदूर पावसाचं आपल्याला प्रमाण वाढलेलं दिसून येत आहे.
25.
आणि त्याच्यानंतरचे पुढचे 25-26 जूनपर्यंतचा जर आपण एकूण कालखंड पाहिला किंवा साधारण जूनच्या शेवटापर्यंत, तर राज्याच्या दृष्टीने मान्सूनचं प्रमाण हे अतिशय पावसाचं समाधानकारक असणार आहे. सर्वदूर पाऊस असेल, अनेक ठिकाणी किंवा तुरळक ठिकाणी मुसळधार पावसाची सुद्धा शक्यता आपण सांगू शकतो ह्याची.
बरोबर. आता मॅडम, पावसासाठी आपण मागच्या म्हणजे मुलाखतीमध्ये सुद्धा चर्चा केली होती की राज्याचा म्हणजे कोकण किनारपट्टी आणि राज्यांतर्गत भाग आहे marathwada, विदर्भ या ठिकाणी पाऊस पडायला काहीतरी वातावरणीय परिस्थिती तशी अनुकूल असायला लागते. तर ह्या दिवसांमध्ये असं काय घडू शकतं की पावसाचा अंदाज आहे?
या दिवसामध्ये आता ॲज ऑफ now तरी असं बंगालच्या उपसागरामध्ये काही कमी दाबाचं क्षेत्र होण्यासारखी परिस्थिती दिसत नाही ॲज ऑफ नाव. पण मग हे पावसाचं प्रमाण जे आपल्याला वाढलेलं दिसतंय त्याच्यामागे मुख्य कारण जे आहे की जे नैऋत्य मोसमी वारे ज्याच्यामुळे पाऊस पडतो, जे अरबी समुद्रावरून येतात, त्यांची एक तीव्रता आपण ज्याला वेग म्हणतो किंवा त्याचं जे एक त्याचं ॲक्टिव्हेशन आपल्याला मोठ्या प्रमाणात दिसतंय. आणि आत्ता जे हे सगळे वारे जास्त पश्चिम अरबी समुद्रामध्ये जास्त करून केंद्रित आहेत, ते पुढे त्याचं पुढे विस्तृत प्रमाणात ते अरबी समुद्राच्या पूर्व भागातही पुढे पसरण्याची शक्यता आहे पुढे जसे दिवस जातील 20, 22, 23 तारखेनंतर.
हम्म, हम्म.
आणि त्याचा परिणाम म्हणूनच कोकण किनारपट्टीवर बऱ्याच ठिकाणी मुसळधार पावसाची शक्यता आहे. आणि नंतर त्या पावसात ते जे वारे वाढलेले आहेत त्याचं प्रमाण किंवा त्याच्यामुळे नॅचरली जे बाष्पयुक्त वारे असतात आणि त्याच्यामुळे इंटिरियर महाराष्ट्रामध्ये सुद्धा काही प्रमाणात पाऊस वाढण्यासाठी त्याचा उपयोग होऊ शकतो.
हम्म. अगदी. आता मॅडम आपण हे 25 तारखेपर्यंत पाहिलं तर पुढच्या 5 दिवसांचं काय, म्हणजे एक 30 तारखेपर्यंत त्याचं काय सांगता येईल?
मी आत्ताच सांगितलं त्याप्रमाणे जून शेवटापर्यंत म्हणजे साधारण 30 जूनपर्यंत जर आपण एकूण अंदाजाची, कारण कसं आहे की आत्ता आपण 19 तारखेला आहोत आणि जसजसे पुढे आपण बघतो अंदाज त्याची काय म्हणतात अचूकता थोडीशी कमी असते, पण जसं आपण त्या त्या पिरियडच्या जवळ जातो तशी अंदाजाची अचूकताही वाढलेली असते.
हम्म,
तर आपण पण इन जनरल आपण एक आत्ता जर एक होलिस्टिक पिक्चर पाहिलं किंवा कसं एक एकूण परिस्थिती असू शकते पर्जन्यमानाची, तर आपण असं निश्चित म्हणू शकतो की आता उर्वरित जो जूनचा काळ आहे तो विशेषतः 22-23 तारखेनंतर आपल्याला दिसतंय की राज्यात पावसाचं प्रमाण एकदा पुन्हा एकदा वाढलेलं दिसतंय आणि ते वाढलेलं प्रमाण किंवा मान्सून जो पुन्हा रिॲक्टिवेट होईल तो 30 जूनपर्यंत साधारण त्याचं प्रमाण वाढलेलं हे कायम राहण्याची शक्यता आहे.
हम्म. अगदी. आता मॅडम आपण मान्सूनची वाटचाल पाहिली की मागच्या आठवडाभरापासून मान्सून एकाच जागी थबकलेला होता. त्याचं एक कारण आपल्याला काय, म्हणजे शेतकऱ्यांना हे किंवा मान्सून एक तर 2 दिवस आधी राज्यात आला, सगळं सगळं व्यापलं आणि अचानक 8 दिवस, मागच्या बुधवारी वाटचाल केली होती, आज बुधवार 8 दिवस झाले एकाच जागेवर टेकून आहे, तर याच्या मागे नेमकं कारण काय?
आणि तेच पाऊस मान्सून ॲडव्हान्स होण्यासाठी सुद्धा जसं लागतं की एक मोठ्या प्रमाणात मान्सूनचे वारे सक्रिय व्हावे लागतात.
हम्म, हम्म.
मी आत्ता सांगितल्याप्रमाणे जे मान्सूनचे वारे आहेत ते पश्चिम अरबी समुद्रामध्ये आपल्याला दिसून येत आहेत, त्याची जी व्याप्ती आहे ती पूर्व अरबी समुद्रामध्ये दिसून येत नाहीये किंवा जी किनारपट्टीच्या भागात जे आपल्याला संपूर्ण कसं असतं की हे जे वारे ते नैऋत्य दिशेकडनं येतात म्हणून आपण त्याला नैऋत्य मोसमी पाऊस म्हणतो आणि ते पूर्ण अरबी समुद्रावर येऊन ते महाराष्ट्र राज्यामध्ये पसरतात आणि मग पुढे ते पूर्वेकडे जाऊन मान्सूनसाठी त्याचा वाटचालीसाठी त्याचा उपयोग होऊ शकतो.
हम्म. अच्छा. हम्म. हम्म.
पण आता गेले काही दिवस आपण पाहिलं विशेषतः 10 जून नंतर मान्सूनची पुढे उत्तरेकडे वाटचाल झालेली नाहीये आणि महाराष्ट्राचा विचार केला तर अजूनही उत्तर मध्य महाराष्ट्राचा नंदुरबार जिल्हा आणि पूर्व विदर्भातला काही भाग हा मान्सून अजूनही व्यापलेला नाहीये.
हम्म, हम्म. बरोबर.
पण आत्ताची जी एकूण परिस्थिती पाहिली तर पुढच्या 2 ते 3 दिवसामध्ये महाराष्ट्राच्या आणखी काही भागामध्ये मान्सून पुढे सरकण्यासाठी परिस्थिती अनुकूल होतीये. अशा अर्थाने की हे मान्सूनचे जे नैऋत्यकडनं येणारे वारे आहेत ते पुन्हा एकदा वेगवान होणारे किंवा त्याची तीव्रता वाढण्याची शक्यता आहे, मॉडेल्स असं इंडिकेट करतात आणि त्याचा परिपाक म्हणून मान्सूनचं पावसाचं प्रमाण वाढेल आणि त्याचा उपयोग मान्सूनच्या पुढच्या वाटचालीसाठी सुद्धा होऊ शकेल.
हम्म. ओके. मॅडम आता मान्सून आपल्या सर्वसाधारण वेळेपेक्षा सध्या ज्या परिस्थितीत आहे थोडासा पिछाडलेला आहे, तर असं होऊ शकतं का, म्हणजे शेतकऱ्यांच्या मनातला प्रश्न आहे का आता इथे एवढा दिवस मुक्काम केला मग पुढं पूर्ण देश व्यापण्यासाठी आणखीन उशीर होऊ शकतो का मान्सूनला?
नाही, असं अजिबातच नाही आहे, कारण ह्याच्यामध्ये असं काहीच संबंध परस्पर संबंध नाही आहे.
अच्छा.
किंवा आपण असं कधी कधी असंही बघतो की मान्सून केरळला उशिरा आला तर सर्वसामान्य लोकांना वाटतं की आता तो महाराष्ट्रात उशिरा येईल किंवा राजस्थानपर्यंत संपूर्ण देश व्यापण्यासाठी उशीर होईल.
हम्म.
पण हे लक्षात घेतलं पाहिजे की असा परस्पर संबंध नाही आहे, कारण हे सगळं मान्सूनच्या वाऱ्यांची एकूण गती, परिस्थिती, त्याचा वेग किंवा मी आत्ता सांगितल्याप्रमाणे बंगालचा उपसागर आणि अरबी समुद्र यामध्ये निर्माण होणारी सिस्टीम्स, कमी दाबाचं क्षेत्र, कमी दाबाचा पट्टा, या सगळ्यावरती मान्सूनची वाटचाल आणि पावसाचं प्रमाण अवलंबून असतं.
हम्म.
तर आत्ता जरी मान्सून रेंगाळलेला असला किंवा त्याला काहीसा उशीर झाला असला पुढे जाण्याचा, तर याचा अर्थ असा नाही की मान्सून हा संपूर्ण देशामध्ये उशिरा पोहोचेल.
हम्म.
कारण पुढच्या काही दिवसामध्ये जर काही सिनॉप्टिक सिस्टीम्स अशा अनुकूल तयार झाल्या तर अतिशय वेगात, म्हणजे बऱ्याचदा अशी पण उदाहरणं मागच्या आपण काही वर्षांमध्ये बघतो की एका दिवसात संपूर्ण उत्तर भारत हा मान्सूनने व्यापलेला आहे.
हम्म.
कारण अशा पद्धतीने जर सर्वदूर पाऊस झाला, एखादं समजा सर्क्युलेशन तिथे निर्माण झालं, त्याच्या प्रभावाखाली संपूर्ण एका दिवसात सुद्धा पूर्ण उत्तर भारत सुद्धा मान्सूनने कव्हर केलेली उदाहरणं आहेत.
हम्म.
त्याच्यामुळे असं समजण्याचं काही कारण नाही आहे की आत्ता इथे मान्सूनला इथे रेंगाळला याचा अर्थ पुढे मान्सून पुढे जायलाही उशीर होईल असं मानण्याचं काहीच कारण नाही.
अगदी बरोबर. मॅडम, शेवटचा प्रश्न की आमच्या सगळ्या शेतकऱ्यांच्या जिव्हाळ्याचा असतो की आमच्याकडं म्हणजे शेतकऱ्यांच्या मोबाईल, आता सगळ्यांकडे मोबाईल आहे, खूप हवामान अंदाज येऊन धडकतात, काही म्हणजे जून महिन्याचे, ऑगस्ट महिन्यात सुद्धा अंदाज येऊन पडतात की याचं. तर आम्हाला हे जाणून घ्यायचं आहे की तुम्ही आता हवामान अंदाजाच्या अचूकतेबद्दल बोललात, तर हवामान अंदाजाच्या अचूकता कधी जास्त असते, की म्हणजे जो काही अंदाज आमचा किती दिवसांच्या अंदाजामध्ये अचूकता जास्त असते आणि जो काही 15 दिवसाचा, एक महिन्याचा अंदाज दिला जातो किंवा येतो, हवामान विभाग असेल किंवा आणखीन कोणी संस्था येत असेल, त्याच्यामधली अचूकता किती असते?
आपण एक लक्षात घेतलं पाहिजे की हवामान अंदाज देण्याच्या तीन किंवा चार वेगवेगळ्या अंदाज त्याचे कुठल्या कालासाठी वर्तवले जातात याच्यानुसार त्याचे चार आपण भागामध्ये वर्गीकरण करू शकतो.
हम्म, हम्म. अच्छा.
ज्याला आपण म्हणतो की लॉंग रेंज फोरकास्ट, म्हणजे दीर्घकालासाठी अंदाज, जो एक प्लॅनिंगसाठी किंवा एक लांब पल्ल्याचं आपण ज्याला नियोजन म्हणतो की पुढच्या दूरच्या काळासाठी नियोजन करण्यासाठी त्याचा उपयोग होतो, तर त्याला लॉंग रेंज फोरकास्ट म्हणतो, की जो भारतीय हवामानशास्त्र विभाग मे महिन्यामध्येच पूर्ण जून ते सप्टेंबर या पावसासाठी देतो, तर त्याला दीर्घकालाचा अंदाज म्हणला जातो.
हम्म. हम्म.
त्याच्यानंतर मीडियम रेंज फोरकास्ट ज्याला म्हणतात की मध्य अवधीसाठी, म्हणजे साधारण 8 ते 10 दिवसांसाठी किंवा एक आठवड्यासाठी अंदाज दिला जातो.
हम्म.
तो विशेषतः शेतीच्या अनेक कामांसाठी त्याचा उपयोग होतो, आपल्याला माहिती आहे. त्याच्यानंतर शॉर्ट रेंज फोरकास्ट म्हणतात की ज्याला पुढच्या 72 तासांमध्ये काय होणार आहे, त्या सेटला शॉर्ट रेंज किंवा लघु अवधी असं त्याला म्हटलं जातं.
हम्म. बर.
आणि त्याच्याहून जर आपण खाली टाइम स्केलवर आलो तर त्याला नाव कास्टिंग म्हणतात.
हम्म.
नाव कास्टिंग म्हणजे आता काय होणार आहे, म्हणजे पुढच्या 3 ते 4 तासात काय होणार आहे.
आता काय?
तर हे अर्थातच अगदी आपल्या रोजच्या जीवनाशी ज्या निगडीत ट्रॅफिक असेल किंवा इतर ज्या अशा काही घटना आहेत त्याच्यासाठी या सगळ्या अंदाजांचा उपयोग होतो.
हम्म. हम्म.
या प्रत्येकाचं तंत्र वेगळं आहे, प्रत्येकाची अचूकता वेगळी आहे आणि कारण त्याची देण्याची जी एक यंत्रणा आहे किंवा टेक्निक आहे, त्याच्या मागचं जे तंत्रज्ञान आहे ते वेगळं वेगळं आहे.
हम्म.
त्याच्यामुळे ह्याची अचूकता ही प्रत्येक अंदाजाची वेगवेगळी असू शकते. पण इन जनरल जर आपण मी मागे म्हणलं तसं की उष्णकटिबंधीय प्रदेशामध्ये हवामानाची अचूकता जी असते ती आपण साधारण 6 ते 7 दिवस जास्त आपण अचूक धरू शकतो.
अच्छा.
त्याच्या पुढच्या काळामध्ये जसं आपण as we go closer to the monsoon forecast period त्याची अचूकता आपल्याला वाढलेली दिसते.
हं.
याचा अर्थ असा नाही की दीर्घकालाच्या हवामानाच्या अचूकता ही कमी असते, असंही नाही, कारण मी आत्ता सांगितल्याप्रमाणे त्याचं कारण वेगळं आहे, त्याचं टेक्निक वेगळं आहे आणि त्याच्यामुळे त्याची अचूकता सुद्धा मोजण्याचं परिमाण वेगळं आहे.
अच्छा. हं. हं. अच्छा. म्हणजे कमी कालावधीचा मान्सूनचा अंदाज आणि दीर्घ कालावधीचा याचे मोजण्याचं मोजमाप वेगळं वेगळं आणि त्याच्यावरून ते आधारित असतात.
हां, म्हणजे त्याची अचूकता मोजण्याचंच परिमाण पूर्णपणे वेगळं आहे.
वेगळं असतं, बरोबर.
त्याच्यामुळे जे टेक्निक आपण फोरकास्ट व्हेरिफिकेशन किंवा आपला अंदाज किती अचूक आलाय हे मोजण्यासाठी आपण जे समजा 3 ते 7 दिवसासाठी वापरतो तेच आपण तंत्रज्ञान दीर्घसाठी वापरत नाही.
हं. बरोबर.
त्याच्यामुळे ह्याची अचूकता खरं म्हणजे त्याची तुलना करणं हे फारसं योग्य होणार नाही, कारण त्याचं जे एक काय म्हणतात त्याचं लक्ष वेगळं आहे, त्याचं टेक्निक वेगळं आहे आणि त्याच्यामुळे त्याची अचूकताही वेगवेगळ्या स्तरांवरती मोजली जाते.
हं, हं. बरोबर. हं. अगदी बरोबर. आता मॅडम, आम्हाला सगळ्यांना आता जून महिना समजा आपण 19 तारखेला होता, आता सगळ्या शेतकऱ्यांना ठीक आहे, आता याच्या पुढच्या काळामध्ये पाऊस पडेल, जसं आपण बघितलं की 24-25 नंतर महाराष्ट्राच्या बहुतांश भागांमध्ये पाऊस चालू होऊ शकतो. तर जुलै महिन्याचा हवामान विभागाचा अंदाज कधी आम्हाला आमच्यापर्यंत येईल?
जुलै महिन्याचा अंदाज हा जूनच्या शेवटी आपल्याला मिळेल.
अच्छा.
दर महिन्याचा अंदाज जो असतो तो 30 जून, म्हणजे त्या महिना संपताना पुढच्या महिन्याचा अंदाज दिला जातो. त्याच्यामुळे 30 जूनच्या सुमारास जुलै महिन्याचा पाऊस कसा असेल तो अंदाज हवामानशास्त्राकडून विभागाकडून जाहीर केला जाईल.
हं, हं. अगदी बरोबर. आत्ता मॅडमने आपल्याला आत्तापर्यंत राज्यात कसा पाऊस पडला, हवामान विभागानं जो काही सुधारित अंदाज दिला त्याबद्दल आपल्या मनात जे काही प्रश्न निर्माण झाले होते त्याचं निरसन मॅडमने केलेलं आहे. आता जुलै महिन्यात जेव्हा जुलै महिन्याचा अंदाज हवामान विभाग देईल तेव्हा परत आपण मॅडमची भेट घेऊयात, जुलै महिन्याचा पावसाचा अंदाज समजून घेऊ की जेणेकरून आपल्याला शेतीकामाचं नियोजन करण्यामध्ये आणखीन मदत होईल. मॅडमने आज आपल्याला वेळ दिला, आपल्या सगळ्या प्रश्नांची उत्तरं आपल्याला समजेल अशा अगदी सोप्या भाषेत दिली, त्याबद्दल मी मॅडमचे आभार व्यक्त करतो. धन्यवाद मॅडम.
Thank you, धन्यवाद.